श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाला या पाचपैकी एक उपाय स्त्री पुरुषांनी आवर्जून कराच. तीस एप्रिल बुधवार अक्षय तृतीया. घरात पाच रुपयाची वस्तू आणा, धन वर्षा होईलच. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक स्वागत आहे. प्रिय भक्तांनो, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया आहे. या दिवशी तुम्ही सोनं चांदी खरेदी केलं तरी चालेल किंवा नाही केलं तरी हरकत नाही, पण फक्त पाच रुपयाची वस्तू मात्र घरात नक्की आणा. ही छोटीशी वस्तू तुमचं नशीब रातोरात बदलू शकते. जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा त्याआधी घरात ही गोष्ट आणली तर खरंच तुमचं नशीब सोन्याहून अधिक उजळेल. अक्षय तृतीया एक असा दिवस, त्याचा एक शुभ विचारही तुमचं संपूर्ण आयुष्य उजळू शकतो आणि त्याच दिवशी जर काही अयोग्य घडलं तर आयुष्यभर त्याचा परिणाम भोगावा लागू शकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा पाच गोष्टी ज्या स्त्रियांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी टाळल्याच पाहिजेत, कारण यामुळे तुमचं पुण्यही क्षय पावू शकतं. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, तसेच लाईक करा, शेअर करा. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीया कधी आहे. एकोणतीस की तीस एप्रिल. पंचांगानुसार वैशाख मासातील शुक्ल पक्षाची तृतीया तिथी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस वाजता सुरू होईल आणि तीस एप्रिल दुपारी दोन वाजून बारा वाजेपर्यंत राहील. उदयतिथीप्रमाणे अक्षय तृतीया तीस एप्रिलला साजरी केली जाईल. याला उन्हाळ्याची धनतेरस असेही म्हणतात. प्रभू म्हणतात, न वैशाख समो मासो न कृतयुग समम, म्हणजे वैशाखासारखा दुसरा महिना नाही, सतयुगासारखं युग नाही, वेदांसारखं शास्त्र नाही आणि गंगेसारखं तीर्थ नाही. आणि अक्षय तृतीया म्हणजे अशी तिथी जी ती कधीही नष्ट होत नाही, म्हणूनच तिला स्वयंसिद्ध मुहूर्त मानले जाते. प्रमुख तीन प्रमुख स्वयंसिद्ध मुहूर्त. शास्त्रानुसार स्वयंसिद्ध मुहूर्त तीन आहेत, ज्यामध्ये कुठल्याही पंडिताच्या सल्ल्याविना शुभ मुहूर्त किंवा संस्कार केले जाऊ शकतात. गुढीपाडवा, विजयादशमी, अक्षय तृतीया, कार्तिक शुक्ल प्रतिपदा या तिथींना चिरंजीवी तिथी म्हणतात. विशेषतः अक्षय तृतीया, कारण याच दिवशी अष्टचिरंजीवी पैकी एक भगवान परशुरामाचा जन्म झाला होता. एक छोटीशी वस्तू आणि तुमचं नशीब. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहोत जी तुम्ही घरात आणल्यास तुमचं नशीब चमकून जाईल आणि तुमचं नाव जगातील श्रीमंत लोकांमध्ये घेतलं जाईल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. सोनं चांदी नाही खरेदी केले तरी चालेल, पण ही वस्तू नक्की आणा. प्रिय भक्तांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी दोन रुपये किंवा पाच रुपयाची एखादी छोटी वस्तू घरात जरूर आणा. ही वस्तू जर तुम्ही आणली नाही तर आयुष्यभर आर्थिक तंगी येऊ शकते. लक्ष्मीच्या आगमनासाठी आणि तेहतीस कोटी देवतांची पूज कृपा मिळवण्यासाठी शास्त्र, इतिहास आणि दिव्य महत्त्व. भगवान विष्णूचे नर नारायण व परशुरामाचे अवतार याच दिवशी प्रकट झाले. माता अन्नपूर्णेचा अवतार व शिवाला भिक्षा याच दिवशी दिली गेली. कृष्ण सुदामा भेट, महाभारतात द्रौपदीला अक्षय पात्र दिलं. महाभारतात लेखन सुरू होणं हे सगळं याच दिवशी. नव्या कामाची, घराची, गाडीची, संपत्तीची सुरुवात याच दिवशी केली तर शुभ फळ मिळतं. या दिवशी कुठल्याही शुभ कार्यासाठी पंचांग पाहण्याची गरज नाही. दानाचं महत्त्व. या दिवशी गंगा स्नान आणि तीर्थस्नान करा. अन्न, चावल, वस्त्र, फळ, पंखा, छत्री, चप्पल इत्यादी वस्तू दान करा. पित्रांसाठी तर्पण आणि पिंडदान करा. ब्राह्मणाला आणि गरिबांना अन्नदान करा. जवस दान केल्यास सोनं दान केल्यासारखे पुण्य मिळतं. एक छोटीशी कथा. धर्मदास व्यापारी. पूर्वी धर्मदास नावाचा एक वैश्य होता. तो ब्राह्मण व देवांवर श्रद्धा ठेवायचा. त्याने आपल्या आयुष्यात दरवर्षी अक्षय तृतीयेचे व्रत केलं. गंगा स्नान, देवपूजन आणि विविध वस्तूंचे दान, जसे की पंखा, जवस, अन्न, वस्त्र इत्यादी. त्याची पत्नी त्यावर नाराज होती, पण धर्मदासाने कधीही हे व्रत सोडलं नाही. वृद्धपण व आजारपणात असतानाही त्याने व्रत व दान चालू ठेवले. धर्मदासाला स्वप्नात गंगा मातेचे दर्शन झाले. एक दिवस धर्मदासाला स्वप्न पडले. त्यात गंगा माता स्वतः प्रकट झाल्या आणि म्हणाल्या, धर्मदासा, तू आयुष्यभर अक्षय तृतीयेचे व्रत, स्नान, पूजन आणि दान केलंस, त्यामुळे मृत्यूनंतर तुला विष्णू लोकाची प्राप्ती होईल. याच पुण्याच्या जोरावर तुझ्या संपूर्ण वंशांची कीर्ती वाढेल आणि लक्ष्मीची कृपा कायम राहील. असा भक्तीने भरलेला आणि श्रद्धेने युक्त हा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी कोणतीही पाच रुपयाची वस्तू आणायची तर मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी पाच पाच मेवा, पंचमेवा, पाच प्रकारचे सुके मेवे जसे की काजू, बदाम, अंजीर, मनुका, खजूर यापैकी कोणतेही पाच रुपयाच्या आत येणारे मेवे तुम्ही घरात आणा. ते एका पात्रात ठेवून विष्णू लक्ष्मी समोर अर्पण करा. यानंतर त्या मेव्याचा प्रसाद म्हणून नित्य खा आणि थोडा घरातही ठेवा. असे केल्याने धन, आरोग्य आणि यश नक्की वाढतं.
पर्यायी वस्तू गंध, गुलाल, केशर किंवा जवस. जर पंचमेवा शक्य नसेल तर चंदन किंवा केशर आणा किंवा स्वन स्वच्छ जवस पाच रुपयामध्ये मिळत असेल तर ती वस्तू याच दिवशी आणून लक्ष्मीसमोर अर्पण करा. लक्षात ठेवा, पाच रुपये म्हणजे भाव, श्रद्धा आणि संकल्प. या पाच रुपयाचं मूल्य आर्थिक दुसऱ्या दृष्ट्या फारसं नसेल, पण श्रद्धा, निष्ठा आणि योग्य विधी केल्यास हेच पाच रुपये आपलं नशीब उजळू शकतात. तर आता पाहूया अक्षय तृतीयेच्या दिवशी स्त्रियांनी अजिबात करू नये असे पाच काम. यामुळे मिळालेलं अक्षय पुण्यक्षय पाहू शकतं, तेव्हा ते टाळाच. नंबर एक, कोणत्याही झाडाची फांदी तोडू नका. या दिवशी वृक्ष वनस्पतीची विशेष पूजन केले जातं. जर तुम्ही एखादं पान, फूल, फांदी उगाच तोडली तर त्याच दिवशीचं निसर्गाशी नातं तुटलं आणि तुमचं दैविक संरक्षण क्षीण होईल. नंबर दोन, दुपारी झोपू नका. हा दिवस सूर्यशक्तीचा आणि जागृतीचा असतो. दुपारी झोपल्याने शरीरातील तेज कमी होतं, मानसिक आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग थांबतो. नंबर तीन, घरात कुणावरही रागावू नका किंवा वाद करू नका. या दिवशी तुमच्या तोंडातून निघालेला प्रत्येक शब्द अक्षय स्वरूपात सृष्टीत गुंजतो. जर रागावून बोला तर त्या नकारात्मकतेचे रूपही दीर्घकाळ टिकणार असतं. एकाच वाक्यामुळे नातं हरवतं आणि एका क्षणात देवही मागं फिरतो. अक्षय तृतीयेवर वाद, राग, शिवीगाळ हे टाळाच. नंबर चार, काळ्या कपड्यामध्ये पूजा किंवा काम करू नका. काळा रंग शनी व राहूशी संबंधित असतो. अक्षय तृतीया हा सत्वगुणाने परिपूर्ण दिवस असल्यामुळे काळा रंग तुमचं ऊर्जा क्षेत्र अशुद्ध करतो. परिणाम, पूजेला योग्य फळ मिळत नाही आणि घरात वाद निर्माण होतात. नंबर पाच, घरात पाय घसरण्यासारखी स्थिती निर्माण होऊ देऊ नका. या दिवशी अपघात किंवा काही पडणं हे सुद्धा लक्ष्मीच्या रागाचं लक्षण मानलं जातं. घरात पाणी सांडलेलं, तेल, घाण या गोष्टींनी अक्षय तृतीयेचे पुण्य अपायकारक ठरू शकतं. या पवित्र दिवशी प्रत्येक कृतीला अक्षय परिणाम असतो. त्यामुळे योग्य तेच करा, अयोग्य टाळा आणि तुमचं आयुष्य शुभतेकडे वळवा. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि मित्र मैत्रिणींना शेअर करा, कारण ज्ञानाचं पुण्यही अक्षय असतं. श्री स्वामी समर्थ.